तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का हो, की तुम्ही घरातनं बाहेर पडताना घराच्या किल्ल्या आतच विसरलाय? अहो एक्झॅक्टली माझ्यासोबत सुद्धा तेच झालं. आता परवा काय झालं माहिती आहे का? परवा म्हणजे अगदी परवा नाही, एक काही महिने आधी. अहो परवा म्हणजे म्हणायची पद्धत असते, शब्दशः अर्थ घेऊ नका. तर काय झालं की मी आपली घाई गडबडीत चालले होते बाहेर आणि मला करायची होती शॉपिंग. बरं आता ऑनलाईन शॉपिंगचा जमाना आहे, पण कसं असतं कधी कधी काही ड्रेस जे असतात ते ट्राय करून बघावेच लागतात, कारण मग साईज वगैरे बसला नाही की मग परत रिटर्न करा, मग ते यायला वेळ, मग ते यायची जी एक्साइटमेंट असते ती परत देताना सगळी हिरमोड होऊन जातो, मग ती पुन्हा येणार असते तेव्हा पण एक्साइटमेंट, तेही चुकलं की मग पूर्ण हिरमोड. एवढं सगळं करण्यापेक्षा शॉपिंगला जाऊन तिथंच जाऊन जे काही घ्यायचं ते घेऊ शकतो. मग मी त्याच उत्साहात त्याच आनंदात तसं मस्तपैकी बॅग बिग आवरली माझी, छान असं घेतलं, फोन वगैरे घेतला, घराचा लाईट बंद केला. तहान लागली म्हणून माझी बाटली पाण्याची आत किचनमध्ये होती ती घ्यायला गेले, ती घेतली, तिकडनं बाहेर आले, तेवढ्यात फोन वाजला म्हणून फोनवर बोलत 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 घराच्या दाराच्या बाहेर आले आणि दार ओढून घेतलं. बरं बाहेर आल्यानंतर लक्षात आलं की बाहेरचं जे स्टीलचं दार आहे ते कुलूप लावायला किल्लीच नाही आहे. मग करणार काय? बरं एक्स्ट्राची किल्ली नाही माझ्याकडे, आई बाबा ऑलरेडी त्या दुकानात जाऊन थांबलेले, मी एकटीच माझी मी येणार होते. कारण काय झालेलं, मी बाहेर होते, मी बाहेरनं घरी जाणार, फ्रेश होणार आणि आवरून 5 मिनटात तिकडे जाणार, तोपर्यंत आई बाबा त्यांचं काम उरकून त्या मॉलमध्ये जाणार होते आणि त्यांचीही काहीतरी शॉपिंग होते, सो ते तोपर्यंत करणार होते, मी गेल्यावर आम्ही आमचं शॉपिंग करणार होतो, असं सगळं चाललेलं. आणि मी बाहेर आल्यानंतर मला आठवलं, अरे किल्ली आत विसरले, करायचं काय? बरं त्यावर आई फोन करते, कधी येतेस कधी येतेस. बरं तर तिचा फोन मी उचलू शकत नाही, कारण तिचा फोन मी जो उचलला तर तिला हे सगळं सांगायला लागणार, तिला सांगितलं की ती मला ओरडणार. एवढं सगळं करत बसण्यापेक्षा मी काय केलं की इंटरनेटवर म्हणजे यूट्यूबला अडकलेली किल्ली किंवा दार किल्लीशिवाय कसं उघडायचा प्रयत्न केला. रस्त्यावर कुठे तार दिसते का बघितलं, कुणाकडे स्क्रू ड्रायव्हर आहे का बघितला, काहीही केल्या दार उघडेना, काही केल्या म्हणजे हां ठीक आहे, okay, that system is cool, मला काहीच म्हणायचं नाही आहे, सिक्युरिटीच्या दृष्टीने ती सिस्टीम खूपच चांगली आहे. पण मला आत जाऊन माझी पाण्याची बाटली घ्यायची होती, आतला फॅन चालू राहिला होता, वायफाय बंद करायचं होतं, बाहेर येताना वायफाय बंद नाही केलं तर वीज जळते आणि वीजचं बिल आपल्यालाच भरावं लागतं आपल्याच पैशातनं. मग हे सगळं करण्यासाठी मला आत जाणं गरजेचं होतं, कारण फॅन आणि वायफाय दोन्ही चालू होतं. मग करणार काय? मी शेवटी नाईलाज असतो आईला फोन केला. म्हटलं ठीक आहे, आपण आता काय करूया, आईला फोन करूया. फोन केला, तिला म्हटलं तुम्हाला दोघांना घरी यावं लागेल, कारण घराची किल्ली आत विसरली आहे आणि मी बाहेर आहे. त्यावर मला आईने सांगितलं की हुशार, आम्ही पण किल्ली आणलेली नाही, तू घेऊन येणार म्हणून. अशी कशी किल्ली आत विसरली? मग आता या प्रश्नाचं काय उत्तर द्यायचं हे मला समजेना, कारण मी फोनवरती बोलत बाहेर येत होते आणि फोन हातात असला की जगातलं सगळं आपल्यासमोर शून्य होऊन जातं हे आपल्यालाही माहिती आहे. मग करणार काय? मी म्हटलं हा, गडबडीत विसरली. मग आईने ओळखलं तुझ्या हातात फोन असणार, तू काहीतरी ते इंस्टाग्राम किंवा काहीतरी बघत येत असणार. म्हटलं हो. मग ती म्हटली उत्तम, आम्ही येतो, थांब आता बाहेरच. मग मी तोपर्यंत जाऊन वॉचमन मामांना बोलवलं, आमच्या साईडचे दोघं तिघं जण शेजारी होते त्यांना बोलवलं. त्यांना म्हटलं तुम्ही काठी घेऊन या, काहीतरी करा. मग त्या काठीला पुढे हुक लावलं, ते खिडकी नशिबाने इकडची काहीतरी करून कशी तरी करून उघडली. ती उघडतही नव्हती, ती उघडली, जराशी फट होती, त्या फटीतनं ती काठी आत घालून किल्ली काढायचा प्रयत्न केला पण नाही जमलं. बरं, किल्लीवाल्याला बोलवून डुप्लिकेट किल्ली बनवून घेऊन ते करेपर्यंत वेळ गेला असता. मग करणार काय? ते काठी घालून करायचे सगळे प्रयत्न झाले, काहीही केले आम्हाला ते जमलं नाही. आणि की मेकरला बोलवायचं किंवा किल्ली तयार करण्याला बोलवायचं तर त्यावेळी रात्र होती, रात्रीचे साधारण 8 वगैरे वाजले होते. आणि 8 वाजता घर तसंच सोडून मी कुठे किल्ली शोधायला जाणार होते किंवा किल्ली तयार करणाऱ्याला शोधायला जाणार होते, असंही आहे ना. मग ह्या सगळ्या दिव्यातनं पार होण्यासाठी आणखीन बरंच काय काय केलं. त्या काठीला आणखीन दोरी बांधून आणि एक मोठी काठी जॉईन केली, त्याच्या पुढे काहीतरी हुक लावलं, तार लावली, सगळे प्रयत्न करून झाले, काहीही केलं ते जमेना. वरनं तिकडनं आमच्या गॅलरीतनं उतरायचा प्रयत्न केला पण नाही, उतरता येत नाही कारण खिडक्यांना जाळ्या लावल्या. मग कोणीतरी गच्चीतनं पाईपवरून चढून आत गेलं, पण चढून आत जाण्याचाही प्रश्नच नव्हता, कारण काय होतं, गच्चीचं दार बाहेरनं बंद होतं ना, आम्ही घरातनं वर जाताना बाहेरनं कडी घालतो दाराला, त्यामुळे तोही पर्याय नव्हता. मग काय करणार? मग एक दिवस आम्ही तसाच आमच्या हॉस्पिटलमध्ये काढला. करायचं काय? मग दुसऱ्या दिवशी किल्ली बनवणाऱ्याला बोलवलं, डुप्लिकेट किल्ली तयार करून घेतली, त्याच्याकडून ते दार उघडून घेतलं आणि इथनं पुढं कानाला एक खडा लावला की जगात काहीही झालं तरीसुद्धा किल्ली घरात विसरायची नाही.
कारण महादिव्यातनं जावं लागतं. पण त्यावेळी काही उपाय सुचला नाही, करणार काय हा मुद्दा आहे ना. पॅनिक होण्यात अर्थ नसतो अशा सिच्युएशनमध्ये, काहीतरी उपाय करणं गरजेचं असतं. सो मग केला उपाय, काय करणार, जाऊन राहिलो एक दिवस हॉस्पिटलमध्ये. एनिवेज, तुमच्यासोबत अशी कुठली घटना तुमची पंचायत करणारी घडली आहे का, मला नक्की सांगा, मलाही ऐकायला आवडेल. ओके, टाटा.